रामकृष्ण हरी. पांडुरंगाच्या कपाळी असलेला टिळा हा सर्वश्रुत आहेच आणि या टिळ्याच्या मागचं रहस्य किंवा तत्वज्ञान मांडण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि तुम्हाला माहिती की हा पांडुरंगाच्या कपाळी असलेला टिळा हा जर तुम्ही आडवा करून बघितला तर तो वरून बघितलेल्या शिवलिंगाप्रमाणे भासतो किंवा त्या आकृतीप्रमाणे दिसतो. त्यामुळे हे आपल्याला तिथं दिसून येतच. पांडुरंगाचा हा टिळा एक कुंडलिनी शक्ती आणि पंढरीची वारी ही देखील दर्शवतो. आपण जर बघितलं, या पांडुरंगाच्या टिळ्याचा जर आकार जर बघितला तर आपल्याला माहिती की कुंडलिनी शक्ती याच्यामध्ये विविध षटचक्र असतात, बरोबर? तर या कुंडलिनी शक्ती योगामध्ये आपल्याला देहू आळंदी हे मूलाधार चक्र आहे आणि देहू आणि आळंदीमधनं निघालेल्या पालख्या या पुढे पुणे शहरामध्ये एकवटतात. म्हणजे पुणे शहर हे स्वाधिष्ठान चक्र आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की कुंडलिनी योगामध्ये तीन नाड्या फार महत्वाच्या असतात. त्याच्यामध्ये इडा, पिंगला आणि मूलाधार ते सहस्त्रार प्रवाही असणारी सुषुम्ना नाडी, या तीन नाड्यांचा फार महत्वाचा रोल आहे. आणि आपण जर बघितलं तर या तीन नाड्यांपैकी इडा ही जी नाडी आहे ती म्हणजे ज्ञानोबांची पालखी आहे आणि पिंगला ही तुकोबांची पालखी आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की ही जी शक्ती आहे मूलाधार चक्रापासून निघालेली, ती विविध चक्र भेदत ती पुढे सहस्त्रार चक्राकडे प्रवाही होते. पण ह्या ज्या तीन नाड्या आहेत या विविध चक्रांना भेदत त्यातली ऊर्जा ही भेदत पुढे आपल्याला माहिती आहे की भ्रुकुटी म्हणजे ज्याला आज्ञाचक्र म्हटलं जातं, या आज्ञाचक्रामध्ये या तिन्ही नाड्या एकवटतात. म्हणजे ज्ञानोबा तुकोबांची हे प्रमुख पालखी सोहळे आहेतच, ते वाखरीमध्ये एकवटतात. तसंच 72,000 नाड्या जशा भ्रुकुटीमध्ये येऊन एकवटतात तसेच विविध पालखी सोहळे अनेक सत्पुरुषांच्या, संतांच्या या देखील वाखरीमध्ये एकवटतात. त्यामुळं पालखी मार्गावरचं वाखरी हे ठिकाण हे आज्ञाचक्र आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. आणि पुढं वाखरीमध्ये ती ऊर्जा एकवटल्यानंतर त्या ऊर्जेचा प्रवास सुषुम्ना नाडीतून सहस्त्राराकडे अर्थात पांडुरंगाच्या चरणी विलीन होतो. त्यामुळं पांडुरंगाच्या चरणी सहस्त्रार चक्र हे शिवतत्व दर्शवतं. त्यामुळं आपण जर विचार केला तर या ठिकाणी शक्ती म्हणजे वारकरी आणि शिवतत्व म्हणजे पांडुरंग. त्यामुळं थोडक्यात म्हणायला गेलं तर शक्तीचा हा विविध चक्रांना भेदून विविध नाड्यांच्या माध्यमातून शिवतत्वापर्यंत पोहोचण्याचा हा प्रवास आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळं आपली पंढरीची वारी कशी वैज्ञानिक आहे, आध्यात्मिक आहे, हे एकंदरीत या तत्वज्ञानात समोर येतं. मी एक छोटासा प्रयत्न केला आहे हे तत्वज्ञान मांडण्याचा, जे मला स्फुरलं आणि ईश्वरी प्रेरणेतनं जे मांडण्याचा मी एक प्रयत्न केला आहे. मला खात्री आहे की हे पांडुरंग चरणी ही शब्दसेवा आणि हे तत्वज्ञान मी अर्पण करतो.